तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही एकदम खुश म्हणजे एकदम खुश आहोत. आणि साक्षीच्या पण बघा चेहऱ्यावर किती आनंद येतोय आणि साक्षीचा चेहरा बघा किती म्हणजे एकदम खुलून हसती साक्षी आणि मनातून म्हणजे हसायला लागली. आम्ही पण एकदम खुशीमध्ये आहे. तर तुम्ही टायटलला बघितलंच असेल की कशामुळे खुश आहोत काय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की कशामुळे व्हिडिओ बनवतोय. आणि सगळ्यांना विचारावं म्हणलं की आपण जे आपण करायला आहोत ते आधी तुम्हाला विचारलं पाहिजे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना विचारलं पाहिजे की ती गोष्ट करायची का नाही करायची, हे आधी तुम्हाला विचारलं तर ते बरं राहील. आणि तुम्ही कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा मला की मी ही गोष्ट केली पाहिजे आम्ही का नाही दोघांनी, तुम्हाला आवडेल का म्हणजे आम्ही ते केलेलं, त्याच्यामुळे फक्त व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, आमचं म्हणजे म्हणणं आहे साक्षीचं आणि माझं असं म्हणजे म्हणणं आहे. साक्षी काय म्हणली की आपण एक गाणं तयार करू, म्हणून खास करून गाणं तयार करण्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. तर लय हसायला लागली <laughs> बघा, साक्षीला तर लय दिवसापासून गाणं बनवू वाटतंय, पण मीच म्हणजे कामाच्या ह्यानं घराच्या ह्यानं काय बनवीत नव्हतो. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आता आमचं म्हणजे चाललंय गाण्याचा विचार चाललाय. तर मित्रांनो, खरंच तुम्ही जर म्हणजे बोलला कमेंटमध्ये किंवा काय म्हणजे गाणं बनवा किंवा कसं वाटेल गाणं आमच्या दोघांवर, ते म्हणजे तुम्ही एकदा कमेंट करून सांगा. त्याच्यासाठी फक्त मी व्हिडिओ बनवला आहे. आम्ही म्हणलं आधी आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला विचारू म्हणलं, साक्षी म्हणलं का नाही, तर त्यांचं काय म्हणणं येतंय. आणि गाणं पण असं बनवायचं की एकदम भारी, म्हणजे तुम्हाला पण आवडलं पाहिजे आणि सगळ्याच्या मनावर गाणं बनवायचं, म्हणजे कशा टाईपचं गाणं बनवायचं हे सुद्धा आम्ही तुमच्याकडून <coughs> म्हणजे जोडीचं कसं आमच्या म्हणजे एकदम प्रेमाचं गाणं का म्हणजे नवरा बायकोवर गाणं का कसं गाणं, तर आज मला कमेंट करून सांगितलं तर मग मी तुम्ही म्हणजे मला कमेंट करून सांगा आम्हाला की कसं गाणं बनवायचं कसं नाही. तर आपल्याला गाणं लिहून घ्यावं लागेल, सगळं करावं लागेल. मग गाण्याचं म्हणजे कशा टाईपचं गाणं बनवायचं हे कमेंट करून सांगा. आमच्या नवरा बायकोवर कसं कसं त्याचं गाणं शूट होईल आणि कसं आपल्या सगळ्या पब्लिकला आवडेल आणि आपलं गाणं पुढी पुढी म्हणजे व्हायरल पण होईल आणि सगळ्याकडं व्हायरल म्हणजे चांगलं गाणं प्रसिद्ध होईल आणि तुमच्या प्रेमामुळं आमचं पण थोडंफार प्रसिद्धी होईल. आमचं गाणं जर बाहेर गेलं म्हणजे सगळीकडे गाजलं तर आम्हाला पण एकदम आनंद होईल. एकदम आधीच तुमचं एवढं मोठं प्रेम आणि पुन्हा अजून गाणं बनवायची इच्छा आहे आता आमची, तर आम्ही बनवावं का नाही हे गाणं फक्त बनवण्यासाठी मित्रांनो आम्ही हे व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही कमेंट करा, ज्यांना कोणाला गाणं बनवावं म्हणून असं म्हणजे चांगलं वाटतंय त्यांनी कमेंट करा आणि एक चांगली कमेंट करून छान कमेंट करा आणि सांगा की आम्ही गाणं बनवल्यावर कसं वाटेल, छान वाटेल का, बनवावं का आम्ही गाणं. <coughs> हे कमेंट तुम्ही जर नाही म्हणलो तर गाणंसुद्धा आपण बनवणार नाहोत, पण तुम्ही म्हणले तरच आपण गाणं बनवणार आहोत. तर आणि तुम्ही जर म्हणलाव तर आपण लवकरच गाणं तयार करणार आणि लगेच आपण गाणं बनवणार आहोत. तर मित्रांनो फक्त कमेंट करा चांगलीशी. आता सध्या घराचं पण काम तुम्हाला तर माहितीच आहे चालू आहे, तुम्हाला दाखवलं घराचं काम, तर काम पण दाखवलेलं आहे, दाखवलेलं आहे घराचं काम पण. तर मित्रांनो आता घराचं तिकडे काम आपलं चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. ती विटा दिसत तिकडे, विटा, ती विटा दिसत तिकडं आपल्या घराचं पण काम चालू आहे. पण काम पण चालू असताना म्हणलं आता लय दिवस झालं, म्हणजे तुम्हाला पण चांगलं वाटेल आणि <coughs> आम्हाला पण चांगलं वाटेल.
आम्हाला पण चांगलं वाटन.
साक्षीला तर लय म्हणत आहे, साक्षीला तर लय गाणं म्हणून वाटतंय. म्हणजे आपल्या यूट्यूबला गाणं बनवायचं आहे, आपली गाणं बनवायचं आहे आणि आमची इच्छा आहे गाणं बनवायची
आम्ही पहिली बार गाणं बनवायला तर तुम्ही सांगा की आम्ही कसं गाणं बनवावं, आम्हाला तर काय हे नाही.
पहिल्यांदाच.
तर तुमच्या मनावर तुम्ही सांगा आम्ही कसं गाणं बनवायचं.
हां हां, कशा टाईपचं गाणं बनवायचं आणि पहिल्यांदाच आमचं म्हणजे फर्स्ट टाईम आहे हे, पहिल्यांदाच आपण गाणं बनवायला, म्हणजे बनवावं का नाही हे पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
हो,
तसं काय आपण म्हणजे तुम्ही नाही म्हणलं गाणं बनवायचं तर आपण बनवणार पण नाही, म्हणजे कुणाला कुणाला ताईली दादाला कुणाला कुणाला आपलं गाणं आवडेल त्यांनी कमेंट करा आणि बनवा म्हणून सांगा, तर आपण लवकरच गाणं मग बनवू, गाण्याच्या तयारीला लागू. आणि नाही जर म्हणले तर काही अडचण नाही, गाणं रद्द करून टाका येईल, त्याचा काही विषय नाही. पण तुमच्या मनात असेल तरच आपण बनवणार नाही. तुम्हाला सांगायला लागले म्हणजे असं काही नाही की आमच्या दोघांच्याच मनावर, तुम्हाला तुम्ही एवढा सपोर्ट करता म्हणल्यास तुमचं पण म्हणजे <coughs> विचार, तुमच्या पण मनातलं विचारून घेणं म्हणजे हे आम्हाला हे आहे ना, म्हणजे गरजेचं आहे. तुम्हाला विचारावं म्हणलं एकदा गाणं बनवावं का, तर आमचा प्लॅन आहे नवीन गाणं तयार करायचं आता, एक नंबर गाणं जोडीचं म्हणजे आमचं तर मनामध्ये आमचं बनवायचं, आमचं कसं आहे म्हणजे माझं म्हणणं काय आहे साक्षी, आपल्या नवरा बायकोवर फक्त बनवायचं, असं काही धोक्याचं गाणं नाही ना किंवा सॅड गाणं नाही, तसं काही गाणं आम्हाला आवडत पण नाही.
एक नंबर फक्त आमच्या दोघांचं. हा. तसले नको.
आणि एकदम प्रेमाचं नवरा बायकोचं गाणं म्हणजे ज्यांचं माझं म्हणजे प्रेम साक्षीवर एवढं आहे, मी त्याच्यामधून गाणं बनवणार आहे का नाही. मी जेवढी साक्षीवर जीव लावतो साक्षीला तसंच मी गाणं बनवणार आहे, एकदम झक्कास गाणं. म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा, म्हणजे बनवावं का आम्ही असं गाणं, म्हणजे माझ्या एकदम काळजातून गाणं बनवणार आहे मी एकदम. आणि तुम्ही पुन्हा पण बघा गाणं पण कसं वाटतं, मी तुम्हाला दाखवणार पण आहे. पडल्यास तर गाणं तुम्हाला कळेल आपल्या यूट्यूबला गाणं आल्यावर. तर मित्रांनो फक्त सांगा, म्हणजे तयारीला लागायचं आहे, आपण लवकरच बनवून टाकू ह्या 10-15 दिवसामध्ये किंवा ह्या 10-20 दिवसात गाणं आपलं तयार झालं पाहिजे सगळं. तर आज मग फक्त त्याच्यामुळं, आणि आता मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कारण फक्त गाणं बनवायचा.
कसं बनवायचं गाणं? <coughs> होय, तू कसं बनवायचं?
मला काय माहिती व.
सांग ना.
तुमच्या मनावर.
ऍक्टिंग करायला का तुला गाण्यामध्ये? माझी म्हणजे जास्त ऍक्टिंग केला जमते. इथं कॅमेरामॅन सगळे म्हणजे खर्च होणार. मग आता जरा खर्चाचं पण बघूया. पण आधी तुम्ही काय करा, फक्त कमेंट करा आणि एकदम चांगलं विचार करून सांगा की गाणं कसं बनवावं, काय बनावं, थोडं ज्यांना कोणाला कोणत्या टॉपिकवर कसं.
कसं बनवावं आणि कोणत्या याच्यावर बनवावं, कोणत्या टॉपिकवर.
ए मी बोला ती बोल नको. म्हणजे आता भरपूर जणांनी गाणे बनवले, पण आपलं गाणं वेगळंच होईल, सगळ्यापेक्षा हटके.
तर आपलं गाणं वेगळंच होईल, सगळ्यापेक्षा हटके.
हा, महाराष्ट्रातली जोडी आहे आमची साक्षी परमवीर. तर मित्रांनो, गाणं असं बनणार, तुम्ही जर म्हणले तर गाणं असं आपण जेवढं भारी होईल तेवढं गाणं भारी बनवणार आहोत. तर गाणं बनवायचं आपल्याला, सांगा पटापट कमेंट करून की कसं गाणं, कशा टाईपचं गाणं बनवायचं आहे, काय नाही. पुन्हा कुणाला कुणाला म्हणजे गाणं बनवा म्हणा, ज्यांना ज्यांना आवडत नाही गाणं बनवायचं आमचं म्हणजे त्यांनी पण सांगा कमेंटमध्ये. तर ज्याच्या कमेंट चांगल्या आणि जास्त ज्याच्या कमेंट येतील त्यांचं आपण ऐकणार आहोत आणि गाणं आपण बनवणार आहोत. आपली जी यूट्यूब फॅमिली आहे तर सगळ्या जणांनी सांगा की गाणं कोणाला कोणाला बनवू वाटतंय, म्हणजे कुणा कोणाला आम्ही बनवलेलं गाणं आवडेल. गाणं तयार करायचे काय,
हो, गाणं तयार करायला मी कसं कसं.
तर लवकर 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 चांगल्या चांगल्या कमेंट करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की गाणं
कसं आहे
कसं करायचं आणि बनवावं का.
नंबर एकचं.
नंबर एकचं एक नंबर गाणं बनवायचं आहे आपल्या जोडीला, तर कसं बनवावं, कसं थोडं टाईप सांगा.
तसं रडायचं ते नाही काढायचं इमोशनल.
रडायचं नाही, हसायचं, काढायचं. बायको नवरा बायकोचं गाणं करणार आहोत लवकरच. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या, कारण की बनवायचं आहे ते पण तुम्ही म्हणला तर तुम्ही लवकरात लवकर करा. तुम्हाला पुढचं अपडेट तर मी देतो सारखं, काय झालं गाण्याचं काय नाही सगळं मी तुम्हाला यूट्यूबवर सांगणारच आहे. तर लवकर लवकर कमेंट करा आणि पटापट सांगा कसं गाणं बनवावं काय नाही, आणि कुणा कुणाला गाणं आवडेल आपलं बनवलेलं ते पण सांगा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी सगळ्याच्या कमेंट वाचणार आहे आणि सगळ्यांचंच बघणार आहे की कोण कोण कशा कशा कमेंट करते. तर मित्रांनो, लवकर कमेंट करून सांगा की आपण गाणं बनवायचं का नाही बनवायचं. तर बाय.